काळेपडळ तपास पथकाची धडाकेबाज कामगिरी पहा Marshal Media News वर. लग्नमंडपाचे कामाचे पैसे चोरून फरार झालेल्या चालकास अखेर पोलिसांनी शिताफीने ताब्यात घेतले. तब्बल 15,06,420 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी सलमान यासीन पठाण याने आपले मोबाईल बंद ठेवून बीड, सांगली, पुणे, मुंबई, मुंब्रा आणि ठाणे परिसरात लपून छपून वावर सुरू ठेवला होता. त्याचा माग काढण्यासाठी पोलिसांनी मोबाईल ट्रेसिंग, तांत्रिक विश्लेषणाचा प्रभावी वापर केला. पोलीस हवालदार प्रतीक लाहिगुडे यांच्या तांत्रिक विश्लेषणाद्वारे मिळालेल्या धाग्याच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे आणि त्यांच्या पथकाने आरोपीस ठाणे येथून शिताफीने ताब्यात घेतलं. आरोपीकडून चोरीस गेलेली रोख रक्कम, सोन्याचे दागिने, चार चाकी वाहन आणि मोबाईल फोन असा एकूण 15,06,420 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस उपआयुक्त राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कार्यवाहीत सहभाग घेतलेले अधिकारी व पोलीस कर्मचारी अमित शेटे, दाऊद सय्यद, प्रवीण काळभोर, प्रतीक लाहिगुडे, शाहिद शेख, प्रदीप बेडिस्कर, श्रीकृष्ण खोकले, विशाल ठोंबरे, लक्ष्मण काळे, नितीन शिंदे, अतुल पंधरकर, नितीन ढोले, सद्दाम तांबोळी, महादेव शिंदे यांनी यशस्वीपणे ही कारवाई पूर्ण केली. सुरक्षित रहा, पहा Marshal Media News Pune.